आपली गणपतीच्या प्रसादाची डाळ. आपण आज गणपतीच्या प्रसादासाठी डाळ करणार आहे, नैवेद्यासाठी. आपण आता डाळ करू. चणा डाळ घेतलेली आहे, त्याच्यात शेंग दोन वाट्या चणा डाळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. ते रा-, भिजून घेतले, चार पाच तास मी भिजून घेतले आणि निथळले, चाळणीमध्ये चांगले निथळून घ्यायचे. आता घालूया आपण तेल. फोडणीसाठी तेल घालूया. तेल तापलं का आपण त्याच्यात घालूया जिरी, मोहरी घालूया. एक चमचा मोहरी घातली आहे, जिरा घातलाय एक चमचा, हिंग घातलाय थोडासा. आता घालूया कढीपत्ता, त्यात घालूया हळद, मिरची घालणार, हिरवी मिरची घालणार आहे, नंतर घालणार आहे थोडीशी. त्याच्यात घालूया आपण खोबऱ्याचा एक वाटी किस. आता याच्यात घालूया मीठ, एक चमचा मीठ घालूया. मिक्स करून घ्यायचं चांगलं. चांगलं मिक्स झाली का त्याच्यात आपण झाकण ठेवूया आणि मिरची नंतर घालूया, हिरवी मिरची. पाच मिनिटं असंच ठेवूया जरा. वाफ आली का आपण पाहूया.
आता थोडीशी हिरवी मिरची घालूया वरून, जास्त तिखट असल्यामुळं वरून घातली थोडीशी, जास्त ठसकते. आपण आता मिक्स करून घेऊया हिला. थोडंसं पाणी घालूया म्हणजे शिजन चांगली. आणि अजून पाच मिनिटं आता हिला वाफ देऊया आपण. वाफ आली का आपण पाहूया. डाळ आपली शिजलेली आहे, थोडीशी चेपकी का पाहूया. हम्म, चांगली शिजलेली आहे. त्याच्यात घालणार आहे मी आता कोथिंबीर, मिक्स करून घेणार आहे चांगलं. त्याच्यात घालणार आहे आता लिंबू पिळणार, साखर टाकूया आपण एक चमचा, अर्धा लिंबू टाकणार आहे. हलवून घेते चांगलं. साखर मिक्स झाली का लिंबू मिक्स झाले. आता आपण काढून घेऊया. डाळ आपण काढून घेतली आहे. याच्यात वरून टाकूया खोबरं मस्त. आपली डाळ गणपतीची तयार झालेली आहे.